नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजचा विषय आहे खतांची भट्टी कशी लावावी, कोणती खतं भट्टीमध्ये लावावीत किंवा भट्टी लावल्यानंतर काय आपला त्याचा काय आपल्याला फायदा होईल हे आपण बघणार आहे. आता भट्टी लावणं म्हणजे नक्की काय करणं, तर जी रासायनिक खतं आपण डायरेक्ट जमिनीमध्ये टाकतो, बेसर डोसामध्ये असतील किंवा दुसरा डोस जेव्हा पीक उभा असतं तेव्हा टाकत असतो, किंवा फळ पिकांना आपण जेव्हा छाटणी झाल्यानंतर किंवा बहार नवीन धरताना जे डोस टाकत असतो, तर ते डोस डायरेक्ट आपण काय करतो, डायरेक्ट मटेरियल घेऊन येतो. मग त्याच्यामध्ये तुमचं मुख्य अन्नद्रव्य असतील, दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, हे सगळे मिक्स करतो आणि डायरेक्ट टाकून देतो. याने काय होतंय तर आपली जमीन नापीक होती, पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती असेल रासायनिक खतामुळे. मग याला काहीतरी पर्याय काढावा म्हणून मग एक भट्टी, रासायनिक खतांची भट्टी लावणे हा एक चांगला पर्याय आहे. त्याच्यामध्ये ही भट्टी कशी लावली पाहिजे किंवा भट्टी लावल्यानं काय फायदा होतील, तर भट्टी लावल्यानं पहिला फायदा होतो की जे आपण रासायनिक खत टाकतोय ते डायरेक्ट मातीत पडत नाही, त्याच्यामुळे माती नापीक होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे आपल्या झाडाच्या मुळे आहेत, ज्यातून आपलं अन्नद्रव्य घेऊन पिकाला दिलं जातं किंवा झाडाला दिलं जातं वरती अन्नद्रव्य तयार करण्यासाठी किंवा अन्न निर्मिती करण्यासाठी, तर त्याच्यामध्ये मुळांना जास्त डॅमेज होत नाही किंवा झाड पटकन ते अपटेक करण्यास चालू करतं किंवा पांढरी मुळी त्याच्या जवळ जाते. जास्त रासायनिक खत असेल, त्याचा pH वाढला असेल तर मुळी त्या ठिकाणी जात नाही. मग त्याच्यामुळे रासायनिक खतांचा तसेच वर्षानुवर्षे आपल्या रानामध्ये तशीच रासायनिक खते पडून जमीन मग कठीण होण्याचं प्रमाण वाढतं. जर आपण मागं गेलो तर मागं एक दोन जोडाची बैली, दोन बैलाची जोडी किंवा चार बैलाची जोडी त्यांनी नांगरट होत होती. मग तेव्हा नांगरट चांगली होत होती. मग आत्ताच आपल्याला का गरज पडायला लागली 50 HP ट्रॅक्टरची, 65 HP किंवा 75 HP पर्यंत आता जातोय आपण. मग याचा कुठं तर आपल्याला विचार करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. तर याने काय होत चाललंय तर रासायनिक खतामुळे जमीन कठीण होत चालली. मग ह्याला पर्याय काय दिला पाहिजे, तर मग ह्याला एकच पर्याय सेंद्रिय खतं. मग सेंद्रिय खतं जर ह्या का टाकायची म्हणले तर मग ते आपल्याला बजेट त्याचं परवडत नाही. मग 15 टन किंवा 20 टन एकराला जर शेणखत टाकायचं म्हणलं तर त्याचा खर्च जातोय. आज बघायला गेलं एक डम्पिंग दोन चाकाचं जर डम्पिंग विकत घ्यायचं म्हणलं तर त्याची 5,000 रुपये किंमत आहे एका डम्पिंगची, शेणखत जर आपल्याला घ्यायचं विकत म्हणलं तर. ते जर तुम्ही ट्रेलर घेत असाल तर ते तुम्ही 6,500पर्यंत भेटतं या. प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळे रेट असू शकतात त्याचं, पण एक सरासरी अंदाज तुम्हाला सांगतोय मी. तर मग हे आपल्याला परवडत नाही घेण्यासाठी 15 टन किंवा 20 टन टाकायला. मग ह्याला पर्याय काय केला पाहिजे, तर ह्याला पर्याय रासायनिक खत आहे. पण रासायनिक खतं वापरल्यामुळे काय होते, जमीन तर नापीक होत चालली. मग ह्याच्यासाठी एक पर्याय आहे चांगला मस्त, भट्टी लावणे. मग पीक आपले अन्नद्रव्य किंवा खतांची भट्टी कशी लावली पाहिजे, तर भट्टी लावताना पहिली गोष्ट म्हणजे आपण त्याच्यामध्ये फॉस्फरसयुक्त खतांची लावू शकतो, पोटॅशयुक्त लावू शकतो किंवा सूक्ष्म अन्नद्रव्यांची लावू शकतो. मग ती कशी लावली पाहिजे तर ते आता आपण बघू.
एक 2 मिनिटासाठी तुम्हाला उदाहरण सांगतो. एक सिंगल सुपर फॉस्फेट फॉस्फरसयुक्त जर स्फुरदयुक्त जर खत आपण बघायला गेलो तर त्याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट येते, DAP त्यालाच आपण 1846 म्हणतो. आता ही दोन खतं फॉस्फरसयुक्त किंवा त्याला स्फुरदयुक्त खतं म्हणू आपण. मग सिंगल सुपर फॉस्फेट जर तुम्ही 100 किलो जर घेत असाल तर त्याच्यातनं आपल्याला मिळतो किती, फक्त 16 किलो फॉस्फरस मिळतो. 100 किलो जर तुम्ही टाकत असाल जमिनीमध्ये, म्हणजे 2 पोती जर सिंगल सुपर फॉस्फेटची टाकत असाल तर त्याच्यातून फक्त 16 किलो सिंगल सुपर फॉस्फेट मिळतो टाकलेल्या खतामधून. मग ते जमिनीमध्ये टाकल्यानंतर ते किती पिकाला लागू होतं, तर ते फक्त एक 5 ते 7% दरम्यान ते फक्त पिकाला लागू होतं, राहिलेलं सगळं असं फिक्स होऊन जातं खाली जमिनीमध्ये. पोटॅशचं बघायला गेलं तर पोटॅशची ही तीच परिस्थिती आहे. पोटॅश जेव्हा आपण 100 किलो पोटॅश देतो, MOPची जेव्हा आपण 2 पोती टाकतो तेव्हा आपल्या पिकाला किंवा आपल्या जमिनीत किती जातं, 60 किलो फक्त त्या ठिकाणी पोटॅश जात असतो. तर मग आता याच्यासाठी मग हे जे आपल्याला काय केली पाहिजे, क्षमता वाढवली पाहिजे किंवा अवेलेबिलिटी वाढवली पाहिजे. मग काय करायचं, तर जेव्हा फॉस्फरसयुक्त खतं घेतो आपण, मग त्याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट असू द्या तुमचं किंवा DAP 1846 असू द्या, हे घेताना काय करायचं, समजा 100 किलो DAP तुम्हाला ऊसाचा बेसल डोस टाकायचा आहे, त्याला तुम्हाला 100 किलो DAP पाहिजे. मग आता हे 100 किलो जर तुम्ही DAP घेताय तर त्याच्यामध्ये कुजलेलं शेणखत, ओलं नाही, कुजलेलं शेणखत किंवा सगळ्यात बेस्ट पर्याय त्याला गांडूळ खत. जेवढं तुम्ही रासायनिक खत घेताय त्याच्या डबल किलो आपलं सेंद्रिय खत घ्यायचं. मग त्याच्यामध्ये तुमचं कुजलेलं शेणखत असेल किंवा गांडूळ खत असेल, ह्या दोन्हीमधलं काहीही घेऊ शकताय. आपण सिंगल सुपर फॉस्फेट किंवा DAPसाठी बघू. समजा 100 किलो मी DAP घेतलंय, मला सिंगल सुपर 100 किलो DAPला मला जर भट्टी लावायची असेल तर मी काय करणार, 200 किलो गांडूळ खत घेणार किंवा 200 किलो आपलं शेणखत घेणार. मग 200 किलो शेणखत घेतल्यानंतर काय करायचं, 50 किलो एक कागद टाकायचा खाली, त्या कागदावरती 50 किलो शेणखत खाली हात अंतरायचं, त्याच्यावरती 50 किलो आपलं एक पोतं त्याच्यावरती DAP हातरायचं, त्याच्यानंतर परत 50 किलो त्याच्यावरती हातरायचं, परत एक पोतं हातरायचं आणि राहिलेलं त्याच्यावरून वतायचं खत. म्हणजे असं 200 किलो खत 100 किलो DAP थर लावत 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 भरायचं. हे लावल्यानंतर काय करायचं, त्याच्यावरती आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. मग पाणी किती शिंपडायचं, तर पाणी आपल्याला ओलं करायचं आहे, ती फक्त ओलं इतकंच करायचं की त्याचा लाडू तयार झाला पाहिजे, इतकं ओलं करायचं म्हणजे प्रत्येक कण ओला झाला पाहिजे, चिखल होईल असं काही करायचं नाही त्याच्यामध्ये. मग प्रत्येक कण जर ओला झाला तर त्याचा लाडू तयार होईल, लाडू तयार झाला तर ते बास करायचं तिथं. त्याच्यानंतर ते झाकून ठेवायचं कागदानं एक 3 ते 5 दिवस. सिंगल सुपर फॉस्फेट असू द्या किंवा DAP खत असू द्या, फॉस्फरसयुक्त कोणचंही खत, ते तुम्ही 3 ते 5 दिवस जर तुम्ही झाकून ठेवलं त्याच्यामध्ये तर ते कुजण्याची प्रक्रिया त्याच्यामध्ये चालू होते आणि 3 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला DAP किंवा त्याच्यामध्येच टाकलेलं सिंगल सुपर फॉस्फेट पूर्णपणे गायब होऊन जातं. मग ते जातं कशाच्या फॉर्ममध्ये, तर ते आपण जे रासायनिक फॉर्ममधलं जे घेतलं होतं, रासायनिक DAP घेतलं होतं, ते सगळं सेंद्रिय ह्याच्यामध्ये कन्वर्ट होतं किंवा त्याला आपण ऑर्गॅनिकमध्ये कन्वर्ट होतं आणि त्या खतामध्ये ते पूर्ण मिसळलं जातं. मग हे खत जरी तुम्ही जमिनीवरती टाकलं तरी कोणतीही तुमच्या जमिनीला हानी होणार नाही किंवा त्या ठिकाणी जमीन कठीण होणार नाही किंवा pHचं प्रमाण वाढणार नाही. हे सगळ्यात त्याचं प्लस पॉईंट आहे. मग आता हे कशासाठी झालं, फॉस्फरसयुक्त खतांसाठी झालं. आता पोटॅशयुक्त खतं असतील किंवा समजा MOP असेल, 10-26-26 असेल, 12-32-16 असेल किंवा अजून 15-15-15 असेल, असे अन्न खते आहेत. तर ह्या खतांमध्ये पोटॅशचं प्रमाण येतं. ज्या ज्या खतांमध्ये पोटॅशचं प्रमाण येतं तर ती खतं त्या ठिकाणी भट्टीमध्ये हे होण्यासाठी, चिलिंग होण्यासाठी त्याचं किंवा चिलेट होण्यासाठी त्याच्यामध्ये जास्त काळ लागतो. मग हा काळ किती लागतो, 15 ते 21 दिवसादरम्यान हा काळ लागत असतो. याची प्रक्रिया कशी केली पाहिजे, तर याची सेम प्रक्रिया मग सांगितल्यासारखी जेवढं तुम्ही रासायनिक खत घेचाल त्याच्या डबल तुम्हाला सेंद्रिय खत घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही शेणखत घेऊ शकता किंवा म्युरेट ऑफ पोटॅश घेऊ शकता. तर ते थर लावत लावत भरायचं आणि पाणी मारून ओलं करायचं, लाडू होईल इतकं पाणी करायचं. आणि MOP असेल तुमचं 10-26-26 असेल, 12-32-16 असेल, कोणतंही फॉर्ममधलं घ्या, ते तुम्ही त्याच्या कागदाखाली झाकून टाकायचं आणि 15 ते 21 दिवसादरम्यान तुम्हाला ते होईल. याचं होतं काय, तर हे चिलेटेड फॉर्ममध्ये कन्वर्ट होतं, साध्या फॉर्ममधून चिलेटेड फॉर्ममध्ये कन्वर्ट होतं. तुम्ही ऐकलं असेल की चिलेटेड फॉर्ममधलं मायक्रोन्युट्रिएंट फवारणी घ्या किंवा असं कुठून तर तुम्ही ऐकलं असेल, तर हे चिलेटेड फॉर्ममध्ये त्याचं कन्व्हर्जन होत असतं. आता हे झालं प्रमुख किंवा मुख्य अन्नद्रव्यांसंदर्भात झालं. मग आता मायक्रोन्युट्रिएंटचं आपण करू शकतोय का याच्यामध्ये, तर मायक्रोन्युट्रिएंटसुद्धा करू शकतोय. याच्यामध्ये फेरस असेल, झिंक असेल, मॅग्नेशियम असेल, ह्या अन्नद्रव्य जरी तुम्ही टाकली, फक्त एकच त्याचा नियम आहे, मुख्य अन्नद्रव्य म्हणजे फॉस्फरस खतं सेपरेट भट्टी लावावी लागेल तुम्हाला आणि 10-26 असेल, MOP वगैरे असेल याची सेपरेट भट्टी एकत्र लावली तरी चालेल. आणि जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे त्याची भट्टी वेगळी लावायला लागेल. आता राहिला दुसरा मुद्दा किंवा दुसरा प्रश्न राहिला की कोणती आपण खतं त्याच्यामध्ये घेऊ शकत नाही, तर त्याच्या भट्टीमध्ये आपण युरिया असेल, अमोनियम सल्फेट असेल किंवा कॅल्शियम नायट्रेट असेल, ही तीन खतं आपण त्या भट्टीला लावू शकत नाहीत. कारण युरिया असेल किंवा अमोनियम सल्फेट असेल हे टाकल्यानंतर लगेच लागू होणारी त्या ठिकाणी अन्नद्रव्य आहेत. समजा युरिया जर तुम्ही त्याच्यामध्ये टाकला तर ते पूर्ण भट्टीला पाणी तयार होईल त्या भट्टीमध्ये, त्याच्यामुळे युरिया त्याच्यामध्ये आपल्याला वापरायचा नाही. अशा प्रकारे जर तुम्ही भट्टी लावून जर तुम्ही त्या ठिकाणी खत व्यवस्थापन जरी केलं आपल्या पिकांमध्ये तरी चालू शकतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे MOP ही तुम्ही वापरताना काय करा, MOP शक्यतो जिथं हलकी जमीन आहे तिथंच MOP वापरा, जिथं तुमची भारी जमीन आहे तिथं MOP वापरण्याच्या जास्त याच्यात जाऊ नका, तुम्ही SOP direct वापरा 0-0-50. मग तुमचं त्याच्या ठिकाणी केळी असेल, टोमॅटो असेल यांसारख्या पिकांना तुम्ही डायरेक्ट SOP वापरलं तरी चालेल, MOPचं पूर्ण प्रमाण तिथं कमी करा.
हे मुद्दे त्या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या. तर हा पूर्ण त्याच्या संदर्भात फायदा होतोय आपल्या भट्टी जर लावली तर एवढा फायदा होतोय. याच्यामध्ये खर्च काय होत नाही आपला. शेणखत आपल्या घरी असेल किंवा ज्यांच्याकडे गांडूळ खत आहे ते तर अतिउत्तम आहे त्याच्यासाठी. तर हे सगळं त्याच्यातून त्या ठिकाणी फायदे होते. आणि यांनी काय होतंय तर आपला जमिनीचा pH maintain राहतोय आणि जास्त ॲसिडिक किंवा जास्त आपले चोपण जमिनीकडे जात नाही. त्याच्यामुळं हे करणं गरजेचं आहे. तसेच हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, तुम्ही आपल्या गावातील शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा. तसेच सबस्क्राईब, अजूनही चॅनल आपला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच Instagram पेजला जावा आणि AgroSun Farmer नाव सर्च करा, तिथे आपला पेज दिसेल, त्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.